नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academy आणि यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, Staff Selection Commission CGL Combined Graduate Level 2024 2024चं जी जाहिरात आहे, नोटिफिकेशन आहे, हे पब्लिश झालेलं आहे, जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. आणि असे उमेदवार, असे कॅन्डिडेट की ज्यांना इन्कम टॅक्सचं इन्स्पेक्टर, सेंट्रल एक्साईजचं इन्स्पेक्टर, ज्याला आपण GST म्हणतो त्याचं इन्स्पेक्टर, CBI inspector आणि बाकीच्या ज्या वेगवेगळ्या ज्या पोस्ट आहेत, 35 पोस्ट आहेत तब्बल, या सगळ्या पोस्टसाठी जे दिवस रात्र मेहनत करत आहे, अशी ही परीक्षा ज्याचं नाव आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन CGLची जी एक्झाम आहे त्याचं नोटिफिकेशन मित्रांनो मी आत्ता सांगितल्याप्रमाणे ही जाहिरात, हे नोटिफिकेशन पब्लिश झालेलं आहे. मग आता या नोटिफिकेशनबद्दलची संपूर्ण माहिती आपण याच्यामध्ये बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत शेअर करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट्स करा आणि या व्हिडिओच्या संदर्भात जर का तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर ते लिहून पाठवा, म्हणजे त्याच्यावरही आपल्याला मित्रांनो मला व्हिडिओ करता येईल आणि तुमचे डाऊट मित्रांनो क्लिअर करता येतील. मित्रांनो, Borde's Career Academy चं यूट्यूब चॅनल ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघूयात मित्रांनो की या महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत ते आपण सगळे कव्हर करणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपण काय काय कव्हर करणार आहोत ते आपण एकदा बघून घेऊ. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये आपण नेमका याचा एक्झाम पॅटर्न कसा असेल, एजचा क्रायटेरिया काय आहे, क्वालिफिकेशन आणि बाकीच्या अशा सगळे पॉईंट जे एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, सोबत सोबतच ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना पण ते अतिशय महत्त्वाचे असे ते असणार आहेत. त्या सगळ्यांबद्दलची माहिती आपण मित्रांनो इथे घेणार आहोत. बघूया. बघा मित्रांनो, yes, Staff Selection Commission CGL 2024 केंद्र शासनाचे अधिकारी बनण्यासाठीचा हा एकमेव आणि अतिशय चांगला मार्ग मित्रांनो आहे, ज्याची तयारी वर्षानुवर्षापासनं, कित्येक महिन्यापासनं मित्रांनो विद्यार्थी करत असतात. यावेळची जी म्हणजे जबरदस्त एकदम म्हणजे काय म्हणता येईल ना त्याला की ट्रिमेंडस वॅकन्सीज मित्रांनो यावेळेस या आलेल्या आहेत, बघायला मिळत आहेत. तब्बल 17,727 इतक्या वॅकन्सीज आहेत आणि तुम्हाला किती पाहिजे? एक. यातली एक मिळवून देण्याची जबाबदारी मित्रांनो Borde's Career Academy ची आहे. तर 17,727 इतक्या वॅकन्सीज मित्रांनो या असणार आहेत. आता याच्यातले महत्त्वाचे पॉइंट्स आपण मित्रांनो कव्हर करूयात. बघा, याच्या इम्पॉर्टंट डेट्सकडे आपण जाणार आहोत. सगळ्यात आधी तर मित्रांनो, याच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनला ही सुरुवात झालेली आहे. 24 जूनपासनं याची सुरुवात झालेली आहे आणि त्याच दिवशी मित्रांनो हे नोटिफिकेशन सुद्धा रिलीज झालेलं आहे. लास्ट डेट अप्लाय करायची 24 जुलै 2024 आहे. 11 वाजेपर्यंत तुम्ही याला अप्लाय करू शकाल, म्हणजे तब्बल एक महिना हा अप्लाय करण्यासाठी मिळणार आहे. याचा अर्थ लगेच तुम्ही अगदी 24 जुलै आहे तो 20 जुलैला मग तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायला घ्याल किंवा अप्लाय कराल असं अजिबात मित्रांनो करायचं नाही. एक 4 ते 5 दिवसाच्या नंतर तुम्ही मित्रांनो याला अप्लाय करून टाकायचं आहे. तोपर्यंत याच्या वॅकन्सीज माझा असा अंदाज आहे की ह्या अजून इन्क्रीज मित्रांनो होऊ शकतात, त्यामुळे थोडेसे एक 4-5 दिवस थांबा आणि मग अप्लाय करा. नोटिफिकेशन नीट वाचून घ्या. नोटिफिकेशन त्याची लिंक सुद्धा मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता लास्ट डेट 24 जुलै 2024 आहे. त्यानंतर जर ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना जर का काही तुमच्याकडनं चुकून काही राहून गेलं तर किंवा काही करेक्शन तुम्हाला करायचे असतील तर मित्रांनो इथे तुम्हाला विंडो सुद्धा जी आहे ती करेक्शनसाठी विंडो ही ओपन होणार आहे. कधी होणार आहे तर 10 आणि 11 ऑगस्ट 2024 ला ही विंडो ओपन असेल. तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन मित्रांनो करेक्शन करू शकाल. त्यानंतर एक्झामची डेट काय असेल टियर 1ची, तर सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या 2024 या मंथमध्ये ही एक्झाम मित्रांनो टेंटेटिव्ह डेट आहे. एक्झॅक्ट डेट मात्र याच्यात नाही आहे, मंथ आहे सप्टेंबर किंवा ऑक्टोबर 2024 ला ही टियर 1 होईल आणि त्याच्यानंतर मित्रांनो टियर 2 ही असेल. बघूया पुढे. आता आपण हे महत्वाचे पॉइंट्स मित्रांनो फक्त कव्हर करतोय, आता लक्षात घ्या. वॅकन्सीज किती आहेत मी आता सांगितल्याप्रमाणे या वर्षीच्या ज्या वॅकन्सीज आहेत त्या 17,727 इतक्या वॅकन्सीज मित्रांनो आहेत. 17,727 इतक्या वॅकन्सीज मित्रांनो या वर्षीच्या इथे आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये आता या इयर वाईज वॅकन्सीज तुम्हाला इथे मित्रांनो बघायला मिळत असतील. बघा, इयर वाईज वॅकन्सीज आहेत. आता इयर वाईज वॅकन्सी 2024 ला बघा, या आता आलेल्या 17,000 प्लस या वॅकन्सीज. 2023 मध्ये 8,415 वॅकन्सीज, त्यानंतर 22 मध्ये 37,409, म्हणजे 22 मध्ये एक रेकॉर्ड ब्रेक मित्रांनो वॅकन्सीज या बघायला मिळालेल्या होत्या. 20, 21, 20 आणि 19, 18, 17 या सगळ्यांमध्ये जर का तुम्ही बघाल तर एक वॅकन्सीज एक 7,000, 8,000, 9,000 अशा तुम्हाला बघायला मिळतील. तर या इयर वाईज वॅकन्सीज मित्रांनो इथे आहेत. थोडक्यात सांगण्याचा उद्देश हा आहे की यावेळेस वॅकन्सी ज्या आहेत तब्बल 2017 पासनं मध्ये अपवाद वगळता 2022चा इतक्या वॅकन्सीज या बघायला मिळालेल्या नाहीत. इतक्या त्या या वर्षी म्हणजे 2024ला तब्बल 17,727 इतक्या वॅकन्सीज मित्रांनो याच्यामध्ये आहे. क्वालिफिकेशन काय असणार आहे? तर क्वालिफिकेशन मित्रांनो JSO एवढी जर का पोस्ट सोडली आणि NHRC ची जर का पोस्ट सोडली तर बाकीच्या सगळ्या पोस्टसाठी जे आहे ते तुम्हाला म्हणजे 35 जर का पोस्ट असतील तर या तीन जर का सोडल्या, कोणती JSO NHRC ची जर का पोस्ट सोडली, या दोन पोस्ट जर का सोडल्या तर बाकीच्या सगळ्या पोस्टसाठी मित्रांनो म्हणजे 32 33 पोस्टसाठी हे प्लेन ग्रॅज्युएशन कुठलाही ग्रॅज्युएट याला अप्लाय करू शकतो. लास्ट इयर जर का तुम्ही असाल, लास्ट इयरच्या लास्ट सेमला जर का तुम्ही असाल तर मित्रांनो तुम्ही इलिजिबल आहात, याला अप्लाय तुम्ही करू शकता. ठीक आहे. तर हे झालं मित्रांनो याचं क्वालिफिकेशन. एज लिमिट बघा, याच्यामध्ये एज लिमिट जे आहे मित्रांनो तर काही पोस्टसाठी जे एज लिमिट आहे ते 18 ते 27 वर्ष असं आहे. त्यानंतर याच्यात काही पोस्ट अशा पण आहेत की ज्याचं एज लिमिट 18 to 30 years मित्रांनो आहे. म्हणजे आता हे डिपेंड आहे सगळ्या वेगवेगळ्या पोस्टसाठी वेगवेगळ्या या सगळ्या मित्रांनो ते त्याचं इयर्स आहेत. त्याच्यानंतर बघा 18 to 27 आहे, अलग अलग पोस्ट के लिए दोस्तों ये है. 20 to 30 years आहे, 18 to 30 years आहे, त्यानंतर 18 to 32 years आहे. आता कुठल्या कुठल्या पोस्टसाठी मित्रांनो या वॅकन्सीज म्हणजे हे एजचा क्रायटेरिया आहे, हे सगळं त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मित्रांनो मी त्याचा करणार आहे, तेव्हा तुम्हाला डिटेल याच्याबद्दलची सगळी माहिती मी त्यामध्ये तुम्हाला सांगेन मित्रांनो. बघा फीस काय असेल तर याच्यामध्ये फीस जी आहे ती बघा मित्रांनो, फीस 100 रुपीज फीस आहे. ही फीस जनरल कॅटेगरी, त्याच्यानंतर EWS आणि OBC जे कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठीची ही जी फीस आहे ही 100 रुपीज फीस आहे. त्यानंतर SC, ST, PWD आणि फिमेल कॅन्डिडेट जे आहेत त्यांना फीसमधनं एक्झाम्शन आहे. थोडक्यात या सगळ्या कॅटेगरीच्या कॅन्डिडेट्सला फीस ही नाही आहे. ठीक आहे, जाऊया पुढे. आता एक्झाम पॅटर्न बघूयात मित्रांनो टियर 1चा. ठीक आहे, तुम्हाला अगदी स्पष्ट सगळं हे PDF नीट बघता यावं, दिसावं, तुम्हाला रिडेबल असावं म्हणून मुद्दामून मी या स्क्रीनपासून थोडंसं बाजूला मित्रांनो झालेलो आहे. काही डाऊट जर का असेल, मी पुन्हा पुन्हा सांगतो, या एक्झामच्या अँगलनी तुम्ही बिलकुल विचारू शकता, कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करू शकता. तर टियर 1 जो आहे त्याचा एक्झाम पॅटर्न आपण बघतोय.
चार वेगवेगळे सेक्शन मित्रांनो याच्यामध्ये आहे. त्याच्यात पहिला जो सेक्शन आहे तो आहे जनरल इंटेलिजन्सचा, 25 क्वेश्चन आहे, 50 मार्क्स आहे. सेकंड सेक्शन जो आहे तो मित्रांनो जनरल अवेअरनेसचा आहे, 25 क्वेश्चन 50 मार्क्स आहे. तिसरा जो आहे तो maths quantitative aptitude numerical ability ज्याला आपण म्हणतो, 25 क्वेश्चन 50 मार्क्स आहे. आणि चौथा इंग्लिश 25 क्वेश्चन 50 मार्क्स आहे. याचा अर्थ असा होतो की सगळे नंबर ऑफ क्वेश्चन 100 आहेत आणि टोटल मार्क्स 200 आहेत. ठीक आहे, म्हणजे एका क्वेश्चनसाठी 2 मार्क आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे का? तो हो आहे, 0.50 इतकी निगेटिव्ह मार्क मित्रांनो, निगेटिव्ह मार्किंग याच्यामध्ये असणार आहे. टियर 2, आता टियर 2 मध्ये जो पेपर 1 आहे हा that is compulsory for all post, सगळ्या पोस्टसाठी तो काय आहे, कंपल्सरी मित्रांनो आहे. आणि पेपर 2 जो आहे तो JSO या पोस्टसाठी मित्रांनो असणार आहे, ज्यांनी अप्लाय केले JSOच्या पोस्टसाठी. आता JSO ची पोस्ट नेमकी कोणती पोस्ट आहे, NHRC ची पोस्ट कोणती आहे, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मित्रांनो मी करणार आहे. त्याच्यासाठी वेगळं क्वालिफिकेशन लागणार आहे त्या दोन पोस्टसाठी, मी आधीच सांगितलंय. आणि ज्या बाकीच्या ज्या पोस्ट आहेत उर्वरित राहिलेल्या 32 पोस्ट ज्या आहेत त्याच्यासाठी प्लेन ग्रॅज्युएट, कुठलाही ग्रॅज्युएट ज्याला पर्सेंटेजची अट लागत नाही ते अप्लाय करू शकतात. ठीक आहे, आणि लास्ट इयर अपियर असणारा पण ज्याचं लास्ट सेमिस्टर आहे तो अप्लाय करू शकतो. टियर 2चा एक्झाम पॅटर्न आपण बघूया. पेपर 1 जो आहे मी आता सांगितल्याप्रमाणे जो compulsory that is for all post, त्याच्यासाठी टाइम अलॉटेड जो असणार आहे तो 2 hours 30 minute आहे. आणि जो JSOचा पेपर आहे त्याच्यासाठी 2 तास आहे. त्याचा सेपरेट व्हिडिओ मी आता सांगितल्याप्रमाणे आपण करणार आहोत. आता सेशन 1 मध्ये बघा, पेपर 1 जो असणार आहे त्यातलं सेशन जे 1 आहे त्याच्यामध्ये सेक्शन दिलेले आहेत, सेक्शन 1, सेक्शन 2, सेक्शन 3 असे मित्रांनो याच्यामध्ये सेक्शन आहे. या 1 2 3 सेक्शन मधलं सेक्शन 1 जे आहे तुम्ही जर बघू शकत असाल तर बघा मित्रांनो, तिथे तुम्हाला अगदी स्पष्ट दिसत असेल की सेशन 1 मध्ये जो सेक्शन 1 आहे त्याच्यामध्ये मॉड्यूल 1 याच्यामध्ये मॅथमॅटिकल ॲबिलिटी ज्याच्यासाठी 2 hours 30 minute हे एक्स्ट्रा म्हणजे टाइम अलॉट केलेला आहे मी आता सांगितल्याप्रमाणे. मॉड्यूल 2 मध्ये रिझनिंग ॲबिलिटी मित्रांनो, ज्याच्यामध्ये जनरल इंटेलिजन्स चे क्वेश्चन आहेत. सेक्शन 2 आहे त्याच्यामध्ये, त्या सेक्शन 2 मधलं मॉड्यूल 1 म्हणजे सेक्शन 1 मधलं module 1, module 2, module 1 maths, module 2 reasoning ज्याला जनरल इंटेलिजन्स आपण म्हणतो. सेक्शन 2 मध्ये मॉड्यूल 1 इंग्लिश लँग्वेज आणि module 2 GK general awareness. ठीक आहे, त्याच्यानंतर सेक्शन थर्ड जो आहे सेक्शन 1 मधला, त्यात मॉड्यूल 1 जे आहे ते कम्प्युटर जी टेस्ट असणार आहे आणि मॉड्यूल 2 ही डेटा एंट्री स्पीडची टेस्ट असणार आहे. या दोघांबद्दलचा सेपरेट व्हिडिओ जो आहे तो मित्रांनो मी वेगळा करणार आहे, कम्प्युटर नॉलेज टेस्ट आणि डेटा एंट्री स्पीड टेस्टचा. ठीक आहे, सध्या फक्त एक टेंटेटिव्ह तुम्हाला एक माहिती असावं रजिस्ट्रेशन करताना, म्हणून ही सगळी माहिती मित्रांनो मी तुमच्यासाठी म्हणून ही इथे देत आहे. बाकी आता या स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे थोडक्यात SSC या CGLच्या 2024 मध्ये आलेल्या या सगळ्या नोटिफिकेशनसाठी मी आधी सांगितल्याप्रमाणे 17,000 प्लस या वॅकन्सीज मित्रांनो आहे आणि Borde's Career Academy ही तुमच्या सोबत आहे. एक पोस्ट तुम्हाला मिळवून देण्याची जबाबदारी, तुमच्याकडनं पूर्ण तयारी करून घेण्याची जबाबदारी ही Borde's Career Academy मित्रांनो असणार आहे. आणि यासाठी म्हणून Borde's Career Academy मित्रांनो त्याची बॅच जी आहे ती सेपरेट बॅच, स्पेशल बॅच मित्रांनो Borde's Career Academy ही अनाऊन्स केलेली आहे आणि ती बॅच जी आहे ती सुरू होते मित्रांनो 1 जुलै 2024 पासून. बॅच स्टार्ट जी होते ती 1 जुलै 2024 पासून ही बॅच सुरू होते आहे. त्याच्यामध्ये ही सगळी एक्सपर्ट टीम मित्रांनो तुम्ही जर बघू शकत असाल, तुम्हाला ती दिसते स्पष्ट. त्याच्यामध्ये ही एक्सपर्ट टीम तुमच्यासोबत असणार आहे, जी भारतातली नंबर 1 टीम मित्रांनो ही मानल्या गेलेली आहे. कारण Borde's Career Academy आतापर्यंत हजारो विद्यार्थी हे घडवलेले आहेत या वेगवेगळ्या परीक्षेच्या माध्यमातून. आणि मी आता सांगितल्याप्रमाणे 1 जुलैपासून बॅच सुरू होत आहे, सगळी टीम तुमच्यासोबत असणार आहे. या बॅचच्या संदर्भात जर का तुम्हाला काही डाऊट्स जर का असतील किंवा बॅचच्या संदर्भात तुम्हाला काही जर का विचारायचं असेल तर इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे, या कॉन्टॅक्ट नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करा किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि एक पोस्ट जी आहे SSC CGLच्या माध्यमातून मिळवा, एवढं मात्र मी तुम्हाला सांगतो आणि इथेच आपण थांबूयात मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.